हॅलो विद्यार्थ्यांनो, कसे आहात? मी Ashwini Kulkarni तुमच्यासाठी आज घेऊन आलेली आहे चौथी टिप आणि ती म्हणजे विद्यार्थ्यांनी म्हणजेच तुम्ही अभ्यास करण्यासाठी महत्त्वाच्या गोष्टी, टिपा, नोट्स काढल्या पाहिजेत. ही नोट्स काढणं ही सुद्धा कला आहे बरं का. आणि प्रभावी नोट्समुळे माहिती पटकन लक्षात राहते आणि रिव्हिजन लवकर होते, हे तुम्ही लक्षात ठेवा. मग परत परत नोट्स का काढायचे बरं? तर आपण जेव्हा आपल्या शब्दात लिहितो त्यामुळे माहिती खूप चांगल्या पद्धतीने आपल्या लक्षात राहते. परीक्षेच्या वेळेला खूप फास्ट आपण रिव्हिजन करू शकतो, लक्षात ठेवण्यास मदत होते, आपली समजून घेण्याची जी प्रक्रिया आहे ती सुधारते आणि गोंधळ न होता महत्त्वाची माहिती पटकन आपल्याला लगेचच मिळू शकते. तर त्यासाठी आता एक पद्धत तुम्हाला सांगते, कॉर्नेल मेथड किंवा कॉर्नेल पद्धत ही कशी वापरायची, म्हणजे नोट्स काढण्यासाठी ही पद्धत आहे. म्हणजे पानाचे 3 भाग करून आपल्याला 3 भागांवर डावीकडील कॉलमवर महत्त्वाचे मुद्दे, परिभाषा, तारीख लिहायची आहे, मुख्य भागामध्ये विस्तृत माहिती लिहायची आहे आणि समरीमध्ये आपल्याला नोट्सचा सारांश लिहायचा आहे. या पद्धतीमुळे अतिशय फास्ट तुम्ही रिव्हिजन करू शकता आणि अतिशय सुंदर मांडणीमुळे तुम्हाला माहिती पटकन लक्षात राहते. आता आउटलाईन मेथड किंवा मांडणी पद्धत आहे, तर ती कशी वापरायची? तर मेन टॉपिक जो असतो, मुख्य विषय, तो वर लिहायचा आहे आपल्याला, मग उपविषय लिहायचा आहे, सब टॉपिक, आणि त्याखाली महत्त्वाच्या गोष्टी किंवा मुद्दे लिहायचे आहेत. आणि ह्या मेथडमुळे काय होतं तर मोठ्या माहितीचे छोटे छोटे भाग आपल्याला करता येतात. व्यवस्थित रचना असल्यामुळे काय होतं, वाचताना आपल्याला खूप सोपं वाटतं. आपल्याला फ्लोचार्ट किंवा डायग्राम्स या पद्धतीने जर चांगलं लक्षात राहत असेल तर ही पद्धत फार उपयुक्त आहे. व्हिज्युअल लर्निंग ही पद्धत जास्त चांगली लक्षात राहते आणि ती महत्त्वाची आहे. मग ती कशी वापरायची तर डायग्राम, चार्ट, फ्लोचार्ट आपण वापरू शकतो. त्याचे फायदे काय आहेत बरं? तर माहिती पटकन लक्षात राहते आणि कॉम्प्लिकेटेड विषय जे आहेत ते खूप सोपे होतात. तर फ्लॅशकार्ड पद्धत किंवा मेथड परीक्षेसाठी झटपट रिव्हिजन करण्यासाठी वापरली जाणारी ही पद्धत आहे. मग ही कशी वापरायची बरं? तर एका बाजूला प्रश्न लिहायचं आणि दुसऱ्या बाजूला उत्तर लिहायचं. परिभाषा, सूत्र, महत्त्वाच्या घटना यासाठी ही खूप चांगली पद्धत आहे. माइंड मॅप पद्धत, जर विषयांमध्ये एकमेकांशी संबंध असेल तर ही पद्धत प्रभावी ठरते. मग ही कशी वापरायची? तर कागदाच्या मधोमध मुख्य विषय लिहायचा आणि त्यापासून शाखांप्रमाणे उपविषय आणि त्याची माहिती जोडत जायचं. म्हणजे उदाहरणार्थ काय, तर शेतीचा प्रकार, त्यापासून पुढे सेंद्रिय शेती, पारंपरिक शेती, आधुनिक शेती अशा शाखा तयार होतात. मग ह्याचा उपयोग काय, तर माहिती आपल्याला दृश्य स्वरूपात मिळते. मोठ्या संकल्पना आपल्याला खूप सोप्या पद्धतीने आणि सहज समजू शकतात. आता प्रभावी नोट्ससाठी तुम्हाला काही टिप्स मी देते.
नोट्स नेहमी स्वतःच्या शब्दात लिहायचं आहे. पुस्तक असतंच, पण पुस्तकातला जो काही मजकूर असतो तो तसाच्या तसा न लिहिता आपल्या शब्दात नोट्स लिहायच्या आहेत. आपल्याला समजतील अशा भाषेत लिहायचे आहेत. संकल्पनांना महत्त्व द्यायचं आहे. फक्त परिभाषा नको, तर त्याचा उपयोग समजून घ्या. शॉर्ट फॉर्म आणि चिन्ह वापरा. उदाहरणार्थ वाढणेला काही चिन्ह, कमी होणेला काही चिन्ह, महत्त्वाचे असेल तर आपण स्टार देऊ शकतो. वेळ वाचतो, झटपट समजते. हायलाईट आणि कलर कोडिंग वापरा. महत्त्वाच्या गोष्टी ज्या असतात त्या हायलाईट करा. एकाच रंगाचा जास्त वापर केल्यास लक्ष वेधले जात नाही. आणि खाली अंतिम म्हणजे खाली तुम्हाला सारांश किंवा समरी लिहायची. प्रत्येक नोट्सच्या शेवटी एक छोटासा सारांश लिहा. परीक्षेच्या वेळी याचा चांगला उपयोग होतो. नियमित रिव्हिजन करायचे आहे, कारण परीक्षेपूर्वी मग आपल्याला ताण राहणार नाही. मी तुम्हाला 2-3 पद्धती सांगितल्या. या पद्धतीने आपण नोट्स काढा. नोट्स अतिशय संक्षिप्त, स्पष्ट आणि सुव्यवस्थित असाव्यात. योग्य पद्धतीने जर तुम्ही नोट्स काढल्या तर नोट्समुळे अभ्यास खूप प्रभावी होतो आणि परीक्षेच्या वेळी आत्मविश्वास वाढतो. नक्कीच उपयोगी वाटतायत ना नोट्स? आता सगळ्याच टिप्स महत्त्वाच्या आहेत, पण नक्की नोट्स कशा काढायच्या हे तुम्हाला माहीत नव्हतं, हो ना? तर आज तुम्हाला कळलेलं आहे आणि आता तुम्ही नोट्स काढा आणि अभ्यासाला लागा. ओके. आणि अशाच पुढच्या महत्त्वाच्या अनेक टिप्ससाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. Bye bye.